सुटला या मैदानातला गट क्रमांक पन्नास सुटला आणि पन्नास मध्ये सहा जणात लढत चालवली. कोण होतोय पन्नासावा बैलगाडी मालक सेमीला पात्र.
लढत चालू आहे. इकडे पळतोय तुफान आणि शंभू. पड्यालाय बाजा आणि बादल, त्याच्या पड्यालाय बुलट आणि राजा, आणि त्याच्या पड्यालाय सुंदर आणि रॉकी बाय.
अहो घ्या ना त्याला बाहेर.
कॅमेऱ्याचा आधार घेतला जातोय पन्नास ला. घ्या मागे एक्कावन्न लावून घ्या.
एकावन्न वळा एकावन्न मध्ये एकला मेष्टीवाडी पाटणकरांचा सुंदर आणि गव्हाणवाडी पाटणकरांचा सुंदर. दोनला धोंडेवाडीकरांचा शंकर आणि कारुंडेकरांचा अग्रेसिव्ह. तीनला मोहितेनगर सौलीकरांचा शिट्टी आणि सुंदर. चारला वांजोळीकरांचा सर्जा आणि सरवडीकरांचा शंभू सरवडीकरांचा शंभू. पाचला मार्तन आणि पैलवान शिरंबेकरांचा घरचा साज आहे. सहाला वजीर आणि राजा. सातला धर्मपुरी घरचा साज महादे आणि सुंदर.